लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी भाजप आणि शिवसेनेमध्ये युतीबाबतची चर्चा सुरू आहे. भाजप राज्यामध्ये लहान भावाची भूमिका घ्यायला तयार आहे, मात्र ज्या ठिकाणी सध्या भाजपचे खासदार आहेत त्या जागा शिवसेनेला सोडणार नसल्याचं भाजपकडून स्पष्ट करण्यात आलंय. तर श्रीनिवास वनगा यांना खासदार करण्याचं आश्वासन शिवसेना प्रमुखांनी दिलंय, त्यामुळे पालघर लोकसभेच्या जागेवरून युती फिसकटणार तर नाही ना अशी शंका व्यक्त होतीये. दरम्यान पालघरमध्ये दिवंगत चिंतामण वनगा यांच्या पुण्यतिथी निमित्तानं दोन्ही पक्षांकडून या ठिकाणी जोरदार पोस्टरबाजी करण्यात आली आहे.
पालघरचे दिवंगत खासदार चिंतामण वनगा यांचं तीस जानेवारी रोजी निधन झालं होतं. त्यानंतर पालघरची लोकसभा जी आहे ती पोटनिवडणूक लागली होती. पोटनिवडणुकीदरम्यान श्रीनिवास वनगा जे आहेत, वनगा यांचे सुपुत्र, यांनी भाजपकडून डावलण्यात येतं या असा आरोप करत शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर पोटनिवडणुकीमध्ये भाजप आणि शिवसेना हे दोन्ही पक्ष एकमेकांसमोर उभे ठाकलेले आपल्याला पाहायला दिसले. आज दिवंगत चिंतामण वनगा यांचं पुण्यस्मरण दिन उद्या तीस जानेवारी रोजी साजरं केलं जाणार आहे आणि यासाठी तलासरी असो किंवा डहाणू असो या भागामध्ये भाजप आणि शिवसेनेकडून दोन्ही पक्षाकडून मोठ्या प्रमाणावर पोस्टरबाजी केली जाते. आपण पाहू शकतो की या ठिकाणी शिवसेनेकडूनही पोस्टर लावण्यात आले, तर त्याच पद्धतीने भारतीय जनता पार्टीकडूनही या ठिकाणी पोस्टर लावण्यात आले. एकूणच पालघर लोकसभा निवडणूक आता काही दिवसांवरच येऊन ठेपलेली आहे. आगामी या पोट लोकसभा निवडणुकीमध्ये पुन्हा चिंतामण वनगा यांचा चेहराच वापरून.